लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
Mumbai शहरातील हाजी अली सर्कलच्या धर्तीवर नाशिक शहरातील द्वारका सर्कल येथील वाहतुकीवर तातडीने उपाययोजना करण्यासाठी तेथील संपूर्ण सर्कल काढून टाकण्याची सूचना अन्न नागरी पुरवठा मंत्री chhgan bhujbal यांनी मनपा आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर आणि पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांना पत्राद्वारे केली आहे. त्यामुळे आता दोनही प्रशासन द्वारका चौकातील सर्कलबाबत काय भूमिका घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. नाशिक शहरातील द्वारका चौक या भागात पूर्णवेळ मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीच्या समस्येला पादचारी, वाहनधारक आणि तेथील रहिवाशांना सामोरं जावं लागतं. द्वारका चौकातील वाहतूक समस्येवर आजवर कधीच उपाययोजना होऊ शकलेल्या नाही. या संदर्भात अनेकदा मनपा, पोलीस तसंच राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यांच्याकडून प्रयत्न झालेले आहेत, मात्र ते यशस्वी ठरलेले नाही. त्यामुळे वाहतूक कोंडी कमी होण्याऐवजी त्यात दिवसेंदिवस भर पडत आहे. द्वारका ते दत्त मंदिर स्टॉप या दरम्यान उड्डाणपूल प्रस्तावित करण्यात आलेला आहे, मात्र या पुलाच्या कामाला दोन वर्षापासून मुहूर्त सापडू शकलेला नाही. त्यामुळे हा पूल केवळ प्रस्तावितच राहिला. द्वारका चौकातून Mumbai, धुळे, छत्रपती संभाजीनगर तसेच नाशिक शहरात येणाऱ्या आणि जाणाऱ्या, त्याचप्रमाणे नाशिक रोड मार्गे पुणे, नगर, शिर्डीकडे जाणाऱ्या वाहनांची मोठी वर्दळ असते. त्यात सकाळी आणि सायंकाळच्या वेळी तर या भागातून पायी चालणं देखील कठीण होत बसतं. या सर्व बाबी पाहता मंत्री chhgan bhujbal यांनी हाजी अलीच्या धर्तीवर द्वारका येथील सर्कल काढून टाकण्याची नितांत आवश्यकता असल्याचं म्हटलंय. हाजी अली सर्कल असताना अशीच वाहतूक कोंडी होत होती. त्या ठिकाणचे सर्कल काढून टाकल्यानं वाहतूक सरळ झाल्यापासून वाहतूक सुरळीत सुरू असल्याचा दावा मंत्री chhgan bhujbal यांनी केला आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.